राजेश सावंत यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की महायुतीचे सर्व उमेदवार किंवा प्रभाग क्रमांक 4मध्ये काही ठिकाणी असं पत्रक वाटलेलं आहे की ज्यामध्ये काही फोटो वगळून त्यांनी आपली पत्रकं वाटलेली आहेत विशिष्ट प्रभागामध्ये किंवा विशिष्ट ठिकाणी. तर आमचं पत्रक आम्ही हे आहे, वरती आमचे सर्व वरिष्ठ नेते आहेत, त्या वरिष्ठांच्या फोटोसह आपण पत्रक वाटलेलं आहे. काही ठिकाणी जी पत्रकं अशी वाटली गेली त्या पत्रकाव्यतिरिक्त अन्य पत्रक वाटली गेलेत. मला वाटतं ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनीच ती वाटली असावीत. आम्ही काय अशी कुठलीही पत्रकं वाटलेली नाही आहेत आणि जी ज्यांनी पत्रकं अशी वाटलेत त्यांची आम्ही रितसर पोलीस तक्रार करणार आणि पोलिसांमध्ये दाद मागणार की आमचं पत्रक हे असंच आहे आणि आम्ही कुठलीही वेगळी पत्रकं वाटलेली नाही.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.